नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. संस्काराच्या अभावामध्ये आजच्या काळात धर्ममार्गातून व धर्मकुलातून पलायनाची वृत्ती दिवसेंदिवस वाढत चालली आहे. समाजातील युवा वर्ग धर्मप्रवृत्तीपासून दूर जाऊन व्यसनाधीनता आणि अनैतिकतेकडे प्रवृत्त होत आहे. या प्रवर्तनाला रोखणारा परिवर्तनाचा मार्ग हा संस्काराच्या अभिवृद्धीतूनच होत आहे. यासाठीच आपल्या धर्माचे मूळ तत्त्वज्ञान, सिद्धांत व मौलिक विचार जिनवाणीच्या माध्यमातून जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. समाजामध्ये ज्ञानवृद्धी होऊन संस्काराची अभिवृद्धी व्हावी याच उदात्त हेतूने सर्वांच्या सहकार्याने सहयोगाने विसाव्या शतकातील प्रथमाचार्य परमपूज्य श्री एकशे आठ शांतिसागरजी महाराज यांच्या अक्षुण्ण परंपरेतील परमपूज्य संत शिरोमणी आचार्य श्री विद्यासागरजी महामुनी महाराज यांचे परमशिष्य परमपूज्य अध्यात्म विद्या शिरोमणी आचार्य श्री समयसागरजी महाराज यांच्या आशीर्वादाने त्यांच्या परमशिष्य परमपूज्य मुनिश्री विशालसागरजी महाराज ससंघ परमपूज्य मुनिश्री सहसागरजी महाराज ससंघाच्या पावन सान्निध्यामध्ये मार्गदर्शनामध्ये चौदा मे दोन हजार पंचवीस ते पंचवीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सम्यक विद्या ज्ञान संस्कार शिबिर जयसिंगपूर यांच्या वतीने श्री अतिशय क्षेत्र बाहुबली येथे धर्मसंस्कार शिबिराचे श्रावका श्रावकांसाठी आयोजन केले आहे, असे आवाहन सम्यक विद्या ज्ञान संस्कार शिबिराचे सचिव बालब्रह्मचारी तात्या भैया यांनी केले. या शिबिरामध्ये जिनसंस्कार भाग एक व दोन, चहढाला, सम्यक ज्ञान संस्कार, तत्वार्थ सूत्र, द्रव्यसंग्रह, रत्नकरंडक, श्रावकाचार्य, चोवीस ठाणा इत्यादी विषयांचे अध्यापन या शिबिरामध्ये केले जाणार आहे. यासाठी शिबिराचे अध्यक्ष अभयकुमार बरगाले, मुख्य संयोजक निलेश शिरोटे, संयोजक अनंतकुमार मासुले, डॉक्टर शांतीनाथ चौगले व अमित पाटील, तसेच महिला संयोजका निर्मला चौगळे, महिला संयोजका संगीता केनिंगे हे आहेत. तसेच बाहुबली ब्रह्मचारी आश्रम विद्यापीठाचे महामंत्री डी सी पाटील व संचालक गोमटेश बेडगे यांनीसुद्धा या शिबिरामध्ये सहभागी होऊन धर्मवृद्धी व संस्कारवृद्धी करून घ्यावी असे आवाहन केले आहे. सदस्य बाहुबली विद्यापीठ बाहुबलीचे तात्यासाहेब आदने हे देखील उपस्थित होते. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.